काय बोलत नाही.
काय काय तयारी केली आमटीची?
काय बाई, ते केल्यावर मग मी कांदे चूल पेटली की दोन तारी मी कांदे खुपशिले, कांदे भाजिले.
एवढे असे आमटीला पहा आमची पणजीबाई किती काम करते.
मग हा परत परत भरून कांदे भाजिले.
आमच्या पणजीला आता आहे ना परत पंतू झालाय पणजीला बरं का.
मग मग आता आपलं मग आपलं गोकुळ भरलेलं आहे.
अभिनंदन बरं का पणजीबाई.
आपल्याला हेच लागत आहे, काय लागत दुसरं?
पणजीबाईचं अभिनंदन. मस्त आहे ना.
मग आपल्याला
हा नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि आम्ही चाललोय हनुमान हनुमानाच्या दर्शनाला. तर आज हनुमान जयंती आहे. ज्योती मी तर हनुमानचा जन्म तसं सकाळीच होत असतो, सहा वाजता आहे का नाही? कारण आता हनुमान जन्मले जन्मले सूर्याला धरायला जातो, त्यामुळं लक्षात राहतं हनुमानचा जन्म सकाळी सहा वाजता झालेला आहे. पण आम्ही संध्याकाळी सहा वाजता दर्शनाला चाललोय आणि आज ज्योतीच्या घरी जायचं आहे तिकडं. तर आज आहे ना ज्योतीला झालेला आहे भाचा, तर तिथं आहे भजन, पाचवी आहे आज, पाचवीचा कार्यक्रम आहे आणि भजनाचा कार्यक्रम आहे. ऋग्वेद ऋषांक तर दुपारीच गेले, पण आता दर्शन घेऊ आणि आम्ही चाललोय. आणि पाट बघा मोकळा झाला एकदम.
नारळ पंचवीस रुपयाला आहे.
तर आज सकाळपासूनच इथं कार्यक्रम सुरू होते आणि इथं संध्याकाळी आता महाप्रसाद पण आहे. तर इथं मुलांनी अभिषेक चालू आहे मुलांचा इथं हनुमानला. तर आम्ही ही दर्शन घेतलंय. तात्याला निवांत बसलेत, भारी जागा झाली आता बसायला.
चालला काय ना बाई?
त्याला हाका मार ना.
गाडी कुठे गेली ते बाबा?
पाटाचं पाणी गेलंय आता, एकदम भकास असं झालंय.
अरे देवा, ऋषांकला सोडून आला का काय बाई माग?
नाही फुलं आलीत मस्त, चांगली सेटिंग झाली. हम्म अशा झोपड्या तयार झाल्या इथं शेतात. अरे तुम्ही दाजीला ठेवून आले होते का घरी? हा
चल आपण पाव पाव जाऊ.
थांब रे, तू गाडीवरच बस. हा,
नको ये, सोड त्याला, पण मग येईल.
बरोबर बरोबर.
चल दाजी, चल दाजी पण येऊ राहिले.
चला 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 चला.
चालत चालत
चालत चालत जाऊ ना आपण. अगं चालत चालत घरी कशाला गेलो होतो काय?
चालत चालत ना.
ड्रेस आणला मी तुला घालायला, ब्लॅक वाला आणला.
बस रे बस बस ना.
बस बस मागं. बाय, आम्ही येतो हा.
पिंपळाच्या झाडाखाली कांदा टाकलाय आणि पिंपळाला एक पान नाही, <laughs> पान गळती झाली त्याची.
कांद्याची
कांद्याचा कलर पहा काय भारी.
कांद्याची साईज पण चांगली दिसते बरं का.
हा मस्त कलर आहे कांद्याचा.
आपल्याला नाही आला
हा आपल्याला तर आईच्या आई त्याशिवाय ते वानोळा. <laughs> काय करतेत? कोण पाणी मारित इकडं? <laughs> गार गार करा अंगण मस्त भजन करायला. ते पहा दोन्ही आत्याबाई अंकल लावले कामाला पोरांनी आता. ए तुम्ही लयच भारी दिसता ग, तुम्ही लय भारी दिसता त्याच्यात. हा ना, अंकल पण लय भारी दिसतोय. हा ये बाईंच्या झाल्या का भाकरी? येईन बाईंच्या भाकरी झाल्या का? आमटी झाली का? आमटीचं पातेलं तर मोकळं दिसतंय अजून. इथं
आमटीवाल्याची आमटी चालली, आमच्या दोघीच्या भाकरी चालल्या.
भाकरी झाल्या का म्हणलं?
चालल्यात ना. एक एक टोपलं झालं, अजून एक टोपलं व्हायचंय.
हा बापरे, दोन टोपले, एक टोपला आता करावं लागेल मग आम्हाला.
हा, पंचवीस भाकरीचं टोपलं झालं, अजून एक पंचवीस भाकरी करायची.
पन्नास भाकरी करायच्या का? भजनी मंडळ सगळे.
आमटीला पाणी ठेवलं तिकडून गरम व्हायला, डायरेक्ट मोडूनच आमटी करायची.
हा आमटी कशाची करायची?
हम्म, मुगाच्या डाळीची, मठाच्या डाळीची, कोथिंबीर आहे मस्त छान छान, सोयाबीन आहे.
हा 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 आम्ही सगळे आज्या झालोय बरं का, सगळे आज्या झालो आता. किती किती नातू झाले वहिनी आपल्याला, लक्षात आहे का?
चार ते लई झाले भरपूर.
<laughs> आम्हाला लय भरपूर नातू झाले आम्हाला आता, लक्षात राही ना आता आमच्या वयामानाच्या प्रमाणे आहे का नाही?
चार नाही, भरपूर झाले. आठ आणि हे चार, बारा ना तर झाले बारा.
<laughs> बारा नातू झाले आम्हाला.
राणा मोनाचे ते चार, सोनाचे दोन आणि हे चार.
हा हा आम्हाला आमच्या अजून पंजा पण येतं. होय.
भरपूर मोठा परिवार आहे आपला.
हा हे दर कमी बाजू का?
नाही वाजते थोडा वेळ घोटायची राहिली, तुम्हाला सांगितलं नाही.
तुमच्या दोघींकडे आमटी आहे बरं का, मस्त.
आमच्याकडे आमटी आहे.
शिंगोरी आमटी का याची आमटी?
ते काय करकम आमटी, करकम.
शिंग करकम करकम आमटी.
हा, करकम आमटी. सोपना म्हणत असेल करकम आमटी होत असेल, करकम आमटी.
होय आरती, शिंगोरी आमटी का करकम आमटी?
करकम.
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 होय? कशी असू फक्त चौदा आमटी.
चौदार आमटी दिंडीतली.
दिंडीतली आमटी आपली, दिंडीतली.
हा भजनी मंडळ यायचं ना मग, भजनी मंडळाला जेवण, आमचं सगळं कुटुंब भरपूर असं मोठं.
बाई येत अशाच भाकरी करायच्या, आमटी करायची.
मामीबाई आलेले मोठ्या बाळाच्या ह्या आई आहेत बरं का, बाळाच्या मोठ्या आई साहेब. हा हा मोठी आई आहे, मोठी आई आली ना मग त्याच्यामुळे आज पाचवी गाजायची, नाही तर बारी गाजायची होती, पण मोठी आई जाईन परत निघून, मग तिच्या हातची आमटी खायला नाही भेटायची.
ते देतात म्हणा जे आपण आहे तुम्हाला पाठी लागू.
हा,
मला लय हे होती, म्हणजे एक्साइटमेंट होती.
करते मग आल्यापासून करते.
एक्साइटमेंट होती तिला.
हे धर आपलं, मी तुला काय द्या म्हणते ते घेऊन.
आपण आज आहे ना पणजीबाईला भेटू. पणजीबाईला
काय बोलत नाही.
काय काय तयारी केली आमटीची?
काय बाई, त्या गेल्यावर मग मी कांदे चूल पेटली की दोन तारी मध्ये कांदे खुपशिले, कांदे भाजिले.
एवढे असे आमटीला पहा आमची पणजीबाई किती काम करते.
मग हा परत परत भरून कांदे भाजिले.
आमच्या पणजीला आता आहे ना परत पंतू झालाय पणजीला बर का.
मग मग आता आपलं मग आपलं गोकुळ भरलेलं आहे.
अभिनंदन बर का पणजीबाई.
आपल्याला हेच लागत आहे, काय लागत दुसरं?
पणजीबाईचं अभिनंदन. मस्त आहे ना?
मग आपल्याला लेकरं बाळच लागत आहे.
हा,
हे झालं म्हणजे मग आपलं गोकुळच भरलं. असं आहे ते. काय येतं संग तरी
किती भारी, म्हणजे मस्त असं लय भारी जगात येत.
ना मग ती भगवंताची लीला आहे.
आम्ही पण म्हातारे झालोय आता.
आता आपलं काय आहे?
हा.
आलं तर एका घडी तर येऊ शकते.
नातवंडांचे पोरं, नातवंडांच्या पोरांच्या भजनासाठी सुद्धा आमची पणजी अजून कितकं काम करते. भाकरी करती, कांदे भाजून ठेवते आमटीला.
देतो देतोय देव, देव साथ देतो, आपण करायचं तेव्हा काय ते.
हा, लय भारी. अजून हातपाय मस्त चालत, सगळे काम करते. भाकरीचं जेवण आणि संध्याकाळी छान असं भजन तुम्हाला दाखवू.
आमच्या दोघी नंद भावजाच्या कडक कडक भाकरी.
वहिनीच्या भाकरी पाय, भाकरी दाखव ना वहिनीच्या. हे पहा कडक भाकरी आहे का?
ननंद भावज आहे, कडक कडक छान छान भाकरी केल्या.
लय भाकरी चुलीवरच्या मस्त भारी. अशाच भाकरी राहायच्या बरं का, का एकत्र यायच्यात पण कुटुंब.
असंच करायचं, टोपलं करायचं.
हा, आणि इथं एकत्रच कुटुंब आहे यांचं अजून, त्याच्यामुळे यांना सवय अजून
जा जा.
नाही तरी मी जर स्वयंपाकाला लागले ना, माझ्या भाकरी शिळ्या पडत्या माझ्या दोन तीन
पण अशा भाकरी करत.
आम्हाला म्हणता का नाही चांगलं देऊ चट्टा.
मी पूर्ण येणार.
बापरे, या येणी भाकरी केल्या ना आता, या येणीची शिंगोरी आमटी आता.
त्या येणीच्या भाकरी
हा, चांगली अशी हा
करकम काय तर करकम करकम.
करकम आमटी, करकम आमटी.
करकम करकम आमटी पंढरपूरची.
ये येणी बी आता त्यांची ननंद बी
चौदा आमट्या.
ननंद आहे विन.
लेक आहे माई.
हा लेक, ती एक लेक आहे,
आता हाय करा.
हा,
ती एक लेक आहे, पण ती काम करती. मी मी नाही करीत काम, मी आहे ना
आणि ही बी करते ना, ही बी करीत असते, पण आज जरा बसली.
काम नाही करीत ते आपण, मग तेव्हाच आजारी पडा.
नुसत्या गप्पा मारी.
चला चला आमटीला काय नाही नाही, आराम करा तुम्ही आता, आजारी पेशंट आहे तुम्ही.
चला संध्याकाळी मग काय आमटी करायची ना, काही मदत करू का? अहो बापरे, मी आजारी पेशंट आहे थोडं. ए तुमची छुमछुम दाखवा ना.
थोडं थोडं करा, थोडं थोडं करा.
ए आनंदी,
शिकन तेवढंच लेकरू.
ए बेबी,
आनंदी छुम दाखव तुझी छुमछुम.
तेव्हा बेबी सुद्धा मदत करू राहिली भाजी आमटी करायला.
बे बेबे आमटी करायला लागते आत्याला है ना.
वा वा, दूर आला. दोघी आत्या सेम सेम झाल्यात. तिघी पण तिघी तिघी ब्लॅक ब्लॅकी ब्लॅकी.
हा बेबी बेबीची छुमछुम दाखव ना. ए
बाहेरच्या चुली जवळ जपा बरं का तिला ज्योती, पोरीला पोरीला पाय म्हणलं बाहेरच्या चुलीजवळ तुझ्याकडं.
आजीने चुमचुम घेतले तुला. ए तू पुरीला पाय ग. हा हा, ए, लय वारं सुटलंय.
आज आई छोट्या सासूबाई आणि मोठ्या आईबाई आहे का नाही? चला करा आमटी.
ओके, पाटील हल्ला काय माहिती.
नाही.
तेल गरम होत थोडं.
तेल गरम होईल.
मस्त होईल ना तेल एवढं नाही.
मसाला काढून घेतलाय कांद्याचा. ही मठाची डाळ आहे ना, ती मुगाची डाळ आहे.
हा,
सोयाबीन पण भिजायला टाकले.
मुगाची, मठाची, परत हरभऱ्याची.
हा
टाकते, टाक ना.
हा
टाकू का?
थांब.
हा, टाक कढीपत्ता माहिती. हा, टाक.
काय गरज आहे त्या भाकरीला?
घरी हलू का? हा.
टोमॅटो काढले.
हम्म. हा बारीक केलं ना, भारी लागत ना आमटीत.
हा लय छान लागते.
हा.
त्यात कोणते कोणते मसाले घातले? त्याच्यात
वहिनीच्या हातची आमटी खायची आज.
नगरी झटका, नगरी झटका, मिरची पावडर, कालवण मसाला.
आचारी बदलले का?
हा आज दुसरे होता ना.
गरम मसाला नव्हता सांगितला का ग? गरम मसाला.
आहे गरम मसाला.
पुण्यावरून आणले ते स्पेशल.
पुण्या पुण्यावरून स्पेशल आचारी आणले का?
हा पाचीसाठी स्पेशल.
आणि पुण्यावरून आणले ते आजीबाई भाकरीला.
बरं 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 टेस्ट करून मग ऑर्डर देऊ मग आम्ही तुम्हाला.
मग काय इंजिनियर आमटीवाला आमचं असं आहे, खाली तर खाली फक्त आमचं पाटील इकडे नाही गेलं पाहिजे. नाही जायचं मला येतंय. वहिनी इंजिनियर आमटीवाला. आमटीवाली आमटीवाली इंजिनियर.
आवरा पटापटा आवरा.
काही मदत करू का? हेल्प करू का काही?
हम्म.
काकीलाच करायला पाहिजे.
हा माझ्या लेकीच्या हातची आमटी खायची ना आज. होय, लेकीच्या हातची आमटी खायची आज.
लसूण लसूण
आता करकंब आमटी होती का शिंगोरी होती आता पाहू.
नाही नाही ना असा घमघमाट सुटला.
हम्म.
हा लागला सुटायला. तळत आहे ना मग ते आणखी.
लय तोंड खाली नका करू वहिनी, लसूण तर फुटला ना परत.
हा मला नव्हतं तिथं भाजलं एवढं पडत म्हणजे ते सोललेलं नसेल व्यवस्थित.
किन्नू किन्नूची छुमछुम पाय.
ती चालली आजी. ते नाही उडत, ते नाही उडत. शिकू राहिले.
हा हा भाज्या करायला वहिनी स्पेशल भाकरीला आणि मंगल आहे ना स्पेशल भाजीला आहे.
माझ्या नंतर तिचा नंबर.
लय तर्री बाज भाज्या करते मस्त आहे का नाही.
बाकरी तरी तुला खायला
आरतीला करून टाक स्पेशल आता.
काकी नंतर माझा नंबर आहे. आम्ही परीच्या लग्नात आहे ना म्हाताऱ्या हो मग ते मी करेन.
पर टेकायचं नाही म्हणा आम्ही.
नाही का?
लाटा लाटाला काही नाही दिदी.
चल आपण लाटा लाटा करू, चल हाताने करू.
हा
गाडीत म्हणून मग तिने लगेच म्हणावं हा चला गाडीतच आता.
हा.
हा सगळे कापे. चल चल भाऊ आहे का? इकडच्या हाताने धर. तू धर बोट, बोट तू धर. चल इथून जाऊ इथून. काय आणलं तुझं? चल बरं बघायला. चल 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 चल. अंकलने चॉकी आणली चल. दाजीने आणली चॉकी. हा दाजी दाजीने आणली. दाजीकडून घेऊ हा. पाणी
या लागल्या मिरायला आता मावळण भाषा. आ हम्म.
मी आता वास येतो बघ बरं.
नाही यायचा वास.
नाही नाही तीन पाण्याने धुतले अजिबात नाही येत.
चांगलं मीठ टाकून गरम पाण्यात धुतलं ना सोयाबीन. हम्म.
मग त्याच्यात घुसन ना मसाला बारीक.
भारी वाटतं सोयाबीन टाकल्यावर आमटीत. ते कांद्यामुळे आहे ना काळा काळा कलर येणार आहे ना.
हम्म ब्राऊन कलर.
हम्म. गावरान आमटी होईल एकदम.
हम्म.
चला आमटी बरोबर फोटो काढा.
आमटीत घाल ना ती.
अंधार पडायला लागला बरं का. झाली का आमटी? कडे येणार आहे आता.
वास घेऊन बघा बरं लांबून.
हम्म, अजून नाही आला वास, उकळल्याशिवाय नाही यायचं.
आपण झाकणीवरती असं नाही ना मग.
हम्म
हा काढावं लागेल अक्का, बघा पाणी टाकावं लागेल ना.
हम्म हा थोडंसं टाक ना, घट्टच होणार आहे, तिला घट्ट होणार आहे. जमल्या का मला भाकरी?
मग छान
मांडी घालून मोठ्या मोठ्या भाकरी काय जमले जमले जमले. थोड्या करते,
जमात्या जमीन जमात्या.
थोड्या करते ना भाकरी. आमटी कशी झाली?
मस्त.
मस्त झाली.
हम्म.
भाकरी छान झाल्या ना का जळाल्या काही?
नाही एखादी चालते चालते.
ते काही जळाली. म्हणून का म्हातारीला दिसतो ना, काय करावं आता.
बस झालं, बस झालं. तर करकंब आमटी झालेली आहे इथं तयार, मस्त अशी उकळी आली, छान असा वास पण सुटलाय आमटीचा. आणि ज्योती कापत आहे इथं आता कांदे आणि लिंबू. तर आज पौर्णिमा असल्यामुळे ना छान असा चंद्र उगवलेला आहे. तर सगळ्यांची चाललेली आहे तयारी आता, भजनी मंडळ यायचं आहे, तर त्यामुळं अंगणात आतरत आहे तर बारदाना. आणि पहा चंद्र किती सुंदर असा उगवलाय. तर आता इथं जेवणं सुरू झालेत, तर भजनी मंडळ आलेलं आहे आणि जेवणं सुरू आहेत सर्वांचे. तर आमटी भाकरी छान असे जेवणं सुरू आहेत सर्वांचे. तर चला व्हिडिओ एन्जॉय करा.